ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक रोड नांदूर मानूरसह पंचक्रोशीतील एक लाडके आणि उमदे तसेच सर्वांच्या मदतीला तत्पर धावून जाणारे व्यक्तिमत्व तसेच शिवसेना पूर्व विधानसभा संघटक संजय भाऊ काजळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. नांदूर नाका येथे कौशल्या माता काजळे फाउंडेशनच्या वतीनं भव्य अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक तथा माजी सभापती उद्धव निमसे यांच्यासह शरद निमसे, देविदास निमसे, अनिलभाई गांगुर्डे, दिलीप निमसे, सुरेशभाऊ निमसे, रवींद्र गांगुर्डे, आकाश धोत्रे, अविनाश उघाडे, अक्षय बेडेकर, पोपट साळुंखे, संतोष पिल्ले, सागर भोजने, बंटी भालेराव, गुड्डू गवई, उमेश कुमावत, विलास पिठे, रुपेश पालकर, जगदीश गांगुर्डे, भिका गांगुर्डे आदी मान्यवर उपस्थित होते. संजय भाऊ काजळे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त भव्य रक्तदान आणि मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांचा चेला संजय काजळे आज त्या सगळ्या लाडक्या बहिणींना काही वेगवेगळ्या गिफ्ट देतोय. मला वाटतं हे संस्कार असतात आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो की शिवसेनेच्या पाठीशी राहा, शिवसेनेला आशीर्वाद द्या. प्रत्येक वाढदिवसाला काहीतरी देतो, घेणारे खूप पाहिलेत, देणारा कुणीतरी एक असतो. संजय वाढदिवस कुठल्या पद्धतीने साजरा केला पाहिजे याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे संजय काजळे. पुन्हा एकदा संजय, तुला तुझ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आत्तेभाऊ संजूभाऊ काजळे यांना आपल्या सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. सातत्याने सर्व घटकांना मदत करणारे, अडीअडचणीला मदतीला धावून जाणारे हा आमचा संजू गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी समाजसेवा आणि लोकांच्या हिताचे काम इथं करतो. कामं येत राहतील, त्यांना निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्याकडून समाजहिताचे काम हो, या शुभेच्छा देत.
खरं तर संजू काजळेंविषयी जर बोलायचं ठरलं तर निश्चितच एक तळमळीचा कार्यकर्ता, सातत्यानं सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून अनेक नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी राबवून सर्वसामान्य माणसाला कशी मदत करता येईल यासाठी यासाठी सातत्यानं संजूची धडपड असते. निश्चितच मला असं वाटतं का त्याचा आदर्श इतरही युवकांनी या ठिकाणी घ्यावा. आज संजूचा वाढदिवस आणि त्या निमित्तानं मी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो का असंच सामाजिक कार्य संजू भाऊच्या हातून या ठिकाणी घडत राहो आणि ज्या काही मनोकामना, इच्छा, आकांक्षा असतील त्या आई तुळजाभवानी पूर्ण करो.
याचबरोबर गरजवंत नागरिकांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. यासह आधार आश्रमातील मुलांना वह्यांचं वाटपही करण्यात आलं. तसेच त्यांना एक पिठाची गिरणी भेट देण्यात आली. संजय भाऊ काजळे यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक आदी क्षेत्रातील मान्यवरांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या कार्यक्रमात निमित्त आलेले ते सर्व माझ्या आया बहिणी, बाकीच्यांनी, नेते मंडळींनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद.